नमस्कार. चला तर आज आपण मस्त असं थंडीच्या दिवसामध्ये बनवलं जाणारं हुलग्याचं माडगं कसं करायचं ते बघूया. अगदी थंडीच्या दिवसामध्ये खूप छान हे पौष्टिक आहे. याच्यामध्ये लोह भरपूर प्रमाणात आहे आणि हे शक्यतो थंडीमध्ये केलं जातं. एरवीही तुम्ही करून खाऊ शकता. मी तर नेहमीच माझ्याकडे हे पीठ तयार असतं. तर कसं करायचं ते बघूया. तर त्यासाठी इथे मी हुलगे घेतलेत. हे बघा अशा प्रकारे असतात. आता इथे हे जे आहे हुलगे आहेत की नाही, दोन प्रकारे दिसत आहेत तुम्हाला. तर दुकानात किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला हे सहज मिळेल. हे मिक्स आहे, जे आहे जसं आहे तसं मी आणलेलं आहे. तर याच्यामध्ये पांढरा कलर थोडासा दिसतो आहे आणि लाल कलरचे दोन कलरचे आहेत. हरकत नाही, कसे जसे असतील तसे तुम्ही घेऊ शकता. तर हे आहे ना 1 किलो घेतलेले आहेत मी, कारण मी नेहमीच अशा प्रकारे भरपूर बनवून ठेवते. रात्रीच्या जेवणाला स्वयंपाकाचा कंटाळा आला तर सहज अगदी पटकन होणारं हे माडगं आम्ही करतो. याच्याबरोबर तुम्ही भात खाऊ शकता किंवा असंही 1-2 वाटे पिलं तरीही चालतं. अगदी जास्त भूक नसेल अशा वेळेला असं हे माडगं करून खातो मी. तर सगळ्यात आधी याला भाजून घ्यायचं आहे खमंग असं. तर कढई एकदम कडकडीत गरम झाली की गॅस मंद ठेवायचा आणि मंद गॅसवर हे हुलगे भाजून घ्यायचे. अगदी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत हे भाजले पाहिजेत. त्यासाठी गॅस मंद ठेवायचा, पण खमंग असे भाजले ना एक वेगळाच त्याचा सुवास येतो. इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर अगदी मंद गॅसवर हे मी भाजून घेते. माडगं जे आहे की नाही गावी सर्रास बनवलं जातं. शहरामध्ये आता काय झालं आहे, हल्ली मुलांना नाही आवडत, पण जुन्या आम्ही लहानपणी अशा प्रकारे रोज अगदी घरात मातीच्या भांड्यामध्ये गाडग्यामध्ये हे केलेलं असायचं. खूप पौष्टिक आहे. आता हे जे मी गावची पद्धत जी आहे की नाही तशाच पद्धतीने तुम्हाला करून दाखवते. पण याच्यामध्ये हे कुळीत, याला हुलगे जे आपण आमच्याकडे हुलगेच म्हणतात, पण काही ठिकाणी याला कुळीतही म्हणतात. तर कुळथाचं पीठ मग पिठलं बनवतात त्याचं किंवा पेज बनवतात. आता जे मी हे माडगं बनवणार आहे ना ते पेजही म्हणून खाऊ शकता किंवा अगदी भुकेलासुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. अशा पद्धतीने सहज तुम्हाला हे दुकानात मिळतं. मी तर अगदी किलोनं आणून छान खमंग भाजून घेते आणि माझ्याकडे घरघंटी आहे तर हे मी भाजून दळून ठेवते, पीठ करून ठेवते. कधीही करता येतं. हे बघा, बघू शकता अगदी एकन एक दाणा भाजला आहे, तुम्ही बघू शकताय सगळं लाल असं छान झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचं आहे.
हे बघा, असं हे छान भाजून घ्यायचं. अगदी एक 15 ते 20 मिनटं हे मी भाजते. इतपत वेळ लागतोच ह्याला भाजायला, कारण मग हे आतपर्यंत छान खमंग असं खरपूस भाजलं पाहिजे, तरच त्याचं पीठ छान होतं. आणि त्याचं पीठही आणि आता हे पीठ करून ठेवलं की नाही, अगदी 2 ते 3 महिने आरामात राहतं, अजिबात खराब होत नाही. अशा पद्धतीने पीठ केलेलं. हे बघा, छान असं हे बनवून घेतलं मी. गॅस बंद केला आणि याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि याचं पीठ दळून घ्यायचं. आता तुम्ही थोड्या प्रमाणात करणार असाल ना तर अगदी 100 ग्राम पाव किलो असं आणून तुम्ही छान खमंग भाजून घ्या आणि मिक्सरला लावून घ्या. मिक्सरलाही बारीक होतं, थोडंसं दरदरीत राहतं. तर त्यासाठी मी इथे 1 किलो घेतले, त्यामुळे मी घरघंटीवर दळून घेणार आहे. अगदी बारीक असं हे बघा, बघू शकता हे पीठ तयार झालं. अगदी हे चिमूटभर तुम्ही तोंडात टाकून बघितलं की नाही तर खूप छान असं खमंग हे लागतं, अगदी साधं पीठसुद्धा. हे बघा, अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. हे अगदी 2 महिने तुम्ही स्टोअर करून ठेवा, अजिबात खराब होत नाही, त्याला फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज पडत नाही. तर आता माडगं कसं करायचं ते दाखवते. तर भांड्यात पाणी घेतलं, एक 2 ग्लास पाणी आहे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. थोडंसं जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं. आता इथे मी तांदळाची कणी घेतली. तांदूळ मी तसंही बासमती तुकडा वापरते, तुम्ही जे वापरत असाल किंवा अगदीच तुम्हाला तांदूळ शिजायला वेळ लागतोय असं वाटत असेल तर काय करायचे, शिजवलेला भात असतो की नाही तो अगदी अर्धा वाटी टाकला तरीही चालेल. तर इथे एक 2 चमचे मी तांदूळ कणी होती धुवून स्वच्छ घेतलं आणि त्या पाण्यामध्ये सोडलं आहे आणि आता वरून चवीपुरतं मीठ घातलं. तर याला ही कणी जी आहे ना थोडीशी शिजवून घ्यायची, एक 5 मिनिट आपल्याला याला उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत पीठ तयार करून घ्यायचं. तुम्ही एखाद्या वेगळ्या भांड्यामध्ये एक 2 चमचे मी पीठ घेतलं, तुम्ही असंही वैरू शकता, पण त्याच्यात गाठी होतात आणि मग गाठीवालं जे आहे की नाही माडगं ते आमच्याकडे खात नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीने करते. आणि हे जे पाणी आहे ते थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे मी, जास्त थंड घेतलेलं नाही किंवा अगदीच गरम नाही. जास्त गरम घेतलं तरीसुद्धा ह्या पाण्याला गाठी होतात, मग त्यासाठी अगदी कोमट पाणी घेतलं आणि त्यामध्ये एक 2 मोठे चमचे भरून मी हे पीठ घेतलं आहे आणि याला चांगला गाठी मोडून घ्यायचं. याचं कारण एवढंच आहे की हा गाठी मोडून घ्यायच्या. आता बघू शकता छान हे शिजले बघा, अगदी 5 मिनिट मी शिजवून घेतलं आणि आता हे छान भात शिजल्यासारखं झालेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने.
आता यामध्ये गूळ घालायचा. तुम्ही गूळ घालू शकता किंवा साखर घालू शकता, पण पौष्टिक म्हणून मी गूळच घालते. आता तुम्ही हे नुसतंच माडगं करून नंतर तुम्ही जेवढं ज्याला पाहिजे त्याला देऊ शकता, पण आमच्याकडे सगळेच अशाच पद्धतीने खातात, त्यामुळे मी असं करते. थोडंसं एक चमचाभर तूपही घातलं मी याच्यामध्ये. आणि आता याला गूळ विरघळून आधी घ्यायचा आणि मग आपण जे पीठ तयार केलं होतं ते ओतून घ्यायचं. हे बघा, एक 2 मोठे चमचे घेतले की नाही, 2 ग्लास पाणी घेतलं की अगदी 3 ते 4 जणांसाठी पुरेसं होतं. एका हाताने ओतत राहायचं, दुसऱ्या हाताने चमचा ढवळत राहायचा, म्हणजे गाठ तयार होत नाही. हे बघ, हे इतपत जरी पातळ असेल की नाही, याला शिजायला वेळ लागतो. याला उकळी येऊसपर्यंत आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे आणि उकळी आल्यानंतर गॅस कमी करून अगदी 7 ते 8 मिनिट याला शिजवून घ्यायचं. हे बघा, उकळी आली, याला छान आता शिजवून घ्यायचं आहे. 7-8 मिनिट तर याला शिजायला लागतात. शिजून झालं की मस्त खमंग असं हे माडगं तयार होतं. माडगं घरात तयार झालं की बाहेरून येणाऱ्या माणसाला अगदी हमखास कळतं, इतकं छान सुगंध येतो. म्हणजे एक 5 ते 7 मिनिट शिजवून घेतलं की तुमचं माडगं तयार झालं. हे बघा, अशा पद्धतीने शिजल्यानंतर त्याचा रंग असा होतो. तर 5 ते 7 मिनिट शिजवून घेतलं आणि आता हे काढून दाखवते तुम्हाला. इतपत घट्ट झाले बघू शकता तुम्ही. तुम्ही याच्यापेक्षा घट्ट किंवा पातळ, तुम्हाला सूपसारखं जर खायचं असेल तर असंही करू शकता. आता इथे मी गूळ घातला आहे. तुम्ही अगदी चमचाभर फोडणी देऊन जिरे कढीपत्ता घालून त्याचं सूपही तयार करू शकता. पण आमच्याकडे अशा पद्धतीने गोड पद्धतीने खातात, त्यामुळे मी असं बनवलं आहे. आहे की नाही मस्त. रात्रीच्या जेवणामध्ये ना दुसरं काहीही करायची गरज नाही, अगदी हे जरी केलं तरीसुद्धा चालेल. आमच्याकडे कसं हे असं पातळ करतात किंवा मग अळणी करतात आणि त्याच्याबरोबर भाकरी चुरून खातात. तर मी असंच आम्ही खातो, त्यामुळे मी गूळ घातलेला आहे. तर तुम्हाला जसं आवडतं तसं एकदा नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. आपण पुन्हा भेटूया.